तर पुन्हा एकदा परत स्वागत आहे तुमचं शिव डेंटल क्लिनिक, गौरक्षण रोड, अकोला या आरोग्य पत्रिकेत. आज आपण मुख्यत्वे बोलणार आहोत तो हा विषय आहे की जेव्हा ज्येष्ठ जे असतात किंवा ज्यांचं वय शक्यतो 55च्या वरती असतं किंवा 60च्या वरती असतं, तर अशा रुग्णांमध्ये एकाच वेळेस जास्तीत जास्त किती दात काढू शकतात किंवा किती काढायला पाहिजेत. बरेचदा असं असतं की जे ज्येष्ठ रुग्ण असतात त्यांना अन्न नेणारा कोणतरी हवा असतो की जो दाताच्या दवाखान्यामध्ये त्यांना सोबत असेल, पण बरेचदा ही गोष्ट पॉसिबल होत नाही. मग जो दाताच्या दवाखान्यामध्ये ज्येष्ठांना आणून देणारा असेल त्याच्याकडे वेळ असला तरच त्यांना दवाखान्यामध्ये उपचार योग्य रीतीने मिळू शकतो. मग अशा वेळेस बरेचसे रुग्ण चालढकल करतात, कारण कुणाला तरी काहीतरी सांगावं लागतं आणि त्याच्यानंतर दवाखान्यामध्ये किंवा डॉक्टरांकडे जावं लागतं. किंवा बरेचदा असं होतं की दवाखान्यामध्ये आणणारा आणि नेणारा याच्याकडे वेळ कमी असल्यामुळे तो ज्येष्ठांची ट्रीटमेंट कमीत कमी वेळेत कशी होऊ शकते याच्याकडे त्याचा जास्त भर असतो. मग असं करताना जर रुग्णाचे जो ज्येष्ठ आहे आणि ज्याच्यामध्ये जवळपास 10-12 किंवा 15-16 दात जे हलत आहेत आणि त्याला काढून टाकायचे आहेत की ज्याच्यामुळे त्याचं जेवण नीट होत नाही आहेत, कारण ते खूप हलत आहेत. मग अशा वेळेस एका वेळेस जास्तीत जास्त किती दात काढू शकतो याच्यावरती आपण आज बोलणार आहोत. आता जे रुग्ण ज्येष्ठ असतात त्यांच्यामध्ये फक्त दात हालणे हा प्रॉब्लेम नसतो. बरेचदा त्यांना अस्थमा, डायबिटीज किंवा हाय ब्लड प्रेशर किंवा थायरॉईड यांच्यासारखे आजार असतात. मग दात कितीही जरी सोपा असेल काढायला किंवा तो किती जास्त जरी हालत असेल, मात्र इंजेक्शन दिल्याशिवाय तो काढता येत नाही. आणि जे इंजेक्शन असतं ते हार्डली 2 ते 3 ml आपण दाताच्या आजूबाजूला देतो. मात्र त्याच्यामुळे ह्या ज्येष्ठ रुग्णांच्या ओव्हरऑल तब्येतीवरती फार मोठा इफेक्ट दात काढताना पण होऊ शकतो आणि काढल्यानंतर घरी जेव्हा जातो पेशंट त्याच्यानंतर देखील होऊ शकतं. मग जर अनकंट्रोल डायबिटीज असेल किंवा अनकंट्रोल हाय ब्लड प्रेशर असेल तर अशा वेळेस रुग्णांना दात काढल्यानंतर घरी गेल्यावर त्या जखमेतून रक्त थांबतच नाही असा प्रॉब्लेम उद्भवतो. नॉर्मली दात काढल्यानंतर जास्तीत जास्त 45 मिनिटांमध्ये रक्त थांबतं. मग जर पेशंटनी किंवा रुग्णांनी जर डॉक्टरांकडनं ते लपवलेलं असेल की हायपर टेन्शन आहेत किंवा गोळ्या सुरू आहेत, असं बरेचदा रुग्ण सांगतात. कारण की असं असतं की हायपर टेन्शन आहे असं सांगितलं, हाय ब्लड प्रेशर असं सांगितलं तर डॉक्टर काय करतात दाताचे, ते फिजिशियनकडे पाठवतात. मग त्याच्यामध्ये त्यांना रुग्णांना असं वाटतं की थोडासा वेळ जास्त लागतो. तर बरेचदा स्वतःहून रुग्णच ही गोष्ट लपवतात. मात्र असं केल्यानंतर दातांच्या डॉक्टरांचा त्रास कमी असतो, मात्र रुग्णांना किंवा त्याची काळजी जो घेत असतो त्याला घरी जाऊन जास्त त्रास होऊ शकतो. मग अशा वेळेत बरेचदा रुग्ण सांगतात की एका वेळेस 3-4 दात काढले तर काही हरकत नाही ना. तर दात नॉर्मली आपण जेव्हा दात काढतो आणि सगळी तब्येत व्यवस्थितशीर असते, म्हणजे BP नसतं, हाय ब्लड प्रेशर नसतं, शुगर नसते किंवा थायरॉईड नसतं, अशा वेळेस शक्यतो जखम ती जास्तीत जास्त 7 ते 15 दिवसामध्ये योग्य रीतीने भरते. मात्र वय जेव्हा जास्त असतं आणि इतर गोष्टी, इतर आरोग्य जेव्हा व्यवस्थित नसतं तेव्हा ही जखम जी असते ती भरायला बरेचदा खूप जास्त वेळ लागू शकतो. मग अशा वेळेस जास्तीत जास्त एका वेळेस जर अनकंट्रोल डायबिटीज, अनकंट्रोल हायपरटेन्शन आणि थायरॉईड जर असेल आणि काही मेडिसिन सुरू नसतील तर अशा वेळेस रुग्णांनी किंवा रुग्णांच्या केअरटेकरनी शक्यतो डेंटिस्टला जास्त फोर्स करू नये की बाहेर गावावर न्यावं लागतं किंवा वेळच नसतो अशा पद्धतीने. तर डेंटिस्ट जे सांगतात की एक फिजिशियन कन्सेंट, ज्याच्यामध्ये सगळे ब्लडचे रिपोर्ट नॉर्मल हवेत आणि इतर मेडिसिन सुरू हव्यात जर नसल्या तर, आणि फिजिशियनचं रिटर्न फिटनेस असेल तरच आपण जास्तीत जास्त दात 2 किंवा 3 एका वेळेस काढू शकतो. मग या पद्धतीने सगळं ट्रीटमेंट प्लॅन केली तर ज्येष्ठ रुग्णांना काहीही त्रास होत नाही. तर ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजेत. फक्त रुग्णांनीच नव्हे, ज्येष्ठ रुग्णांनीच नव्हे, तर त्यांच्या केअरटेकर्सनी ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. किंवा दातांच्या डॉक्टरांकडे आपल्याला जायचं असेल तर शक्यतो जी मेडिकल हिस्ट्री डॉक्टर विचारतात ती योग्य पद्धतीने सांगणे, जर रुग्णांना सांगता येत नसेल, कारण बरेचदा रुग्ण असे असतात की त्यांना बोलता येत नाही जास्त किंवा नीट ऐकू येत नाही किंवा जो केअरटेकर असेल त्याला योग्य माहिती नसते. तर ह्या गोष्टी ज्येष्ठांनी आणि त्याच्या केअरटेकरनी शक्यतो लक्ष द्यायला हवे. याला बेसिकली आपण असं म्हणता येईल की जेरियाट्रिक डेंटल केअर हा नावाचा नवीन कन्सेप्ट आहे. हा अगोदरही होता, मात्र आता त्याला थोडंसं मॉडर्न रूप जे आहे ते मिळत आहे. तर सगळ्या रुग्णांनी ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे.
राजपद दीन्हा. तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भय सब जग जाना. जुग सहस्त्र जोजन पर भानु.